नमस्कार, मी डॉक्टर कैलास वसावे. ज्या भारतीय राज्यघटनेत आदिवासी लोकप्रतिनिधींनी आदिवासींचे मुद्दे मांडण्यासाठी राज्याच्या विधिमंडळात जावं आणि भारताच्या संसदेत जाऊन आदिवासी प्रश्नांवर बोलावं यासाठी निवडून दिलं जाते आणि त्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. त्याच अनुषंगानं नंदुरबार जिल्ह्यात आज जे काही जलजीवन मिशन आंदोलन झालं आणि भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं जे काही गोष्टी घडत आहेत त्यावर मला भाष्य करूसे वाटते. कोणता आमदार किंवा कोणता खासदार जिल्हा परिषदेच्या गेटवर जाऊन आंदोलन करतो? महाराष्ट्रात असं होताना दिसत नाही किंवा भारतातही असं होताना दिसत नाही. जिल्हा परिषदचे अर्धे जिल्हा परिषद सदस्य जे जिल्हा परिषद बोलायला पाहिजे, जिल्हा परिषदेच्या सभेमध्ये स्टँडिंग कमिटी असेल किंवा जी काही जनरल बॉडीची मीटिंग असते त्याच्यात असेल, सर्वसाधारण सभा असेल तिथं असेल किंवा जिल्हा नियोजन समितीत सगळे आमदार, खासदार आणि काही निमंत्रित सदस्य सुद्धा असतात, ते जिल्हा नियोजन समितीमध्ये बोलले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी साधारणतः 2019 पासून नंदुरबार जिल्ह्यात अंमलात आणली जाणारी जलजीवन ही जी काही मिशन योजना आहे, ज्याच्यात हर घर प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवणं, नळाद्वारे पाणी पोहोचवणं हा मुख्य उद्देश होता. साधारणतः त्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी गावपाड्यापर्यंत 2600 अशी ही जी काय आहे एकूण योजना होती. त्याच्यात साधारणतः 1600 कोटीच्या आसपास पैसा जो आहे तो केंद्र शासनाने दिला. परंतु ह्या सगळ्या कामाच्या अनुषंगानं ज्यावेळी आपण वस्तुस्थिती पाहिली तर त्याच्यात फक्त 10 ते 15% कामं पूर्ण झालेली असं ऑनलाईन जो रिपोर्ट आहे तो दाखवतो. बाकी सगळी कामं जी आहेत ती ऑन गोईंग आहे असं दाखवते. मग अशा वेळी ह्या योजनेच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या प्रसारित होत आहेत, वृत्त प्रसारित होत आहेत, त्यावर ज्यावेळी मी पाहतो त्यावेळी एक मुद्दा जो आहे तो प्रकर्षानं चर्चेला जातो. मला वाटत होतं की हे जे काही लोकप्रतिनिधी आहे हे आदिवासींना पाणी प्यायला मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत, आदिवासींच्या योजनांची पारदर्शीपणे योजनांची अंमलबजावणी व्हावी म्हणून हे लोक लढत आहेत. आदिवासी भागात जे काही काम करणारे अधिकारी, ठेकेदार आहेत जे भ्रष्टाचार करतात त्यांच्यावर अंकुश मिळावा, त्यांना शिक्षा व्हावी म्हणून हे अधिकारी नेते लढत आहेत असं ज्यावेळी मला वाटलं आणि त्यावेळी मी त्यांच्या कमेंट पाहत होतो त्यावेळी एक लक्षात आलं की आदिवासींना पाणी मिळावं असं यांनी कधी बोललेलं नाही. आदिवासींना ज्या भागात, आदिवासींच्या भागात आहे नाही का, योजना चांगल्या प्रकारे राबवल्या जाव्या किंवा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना शासन व्हावं या बाबतीत यांनी अब्रही उच्चारला नाही. यांचं मागणी काय आहे की यांनी फक्त आहे नाही का टक्केवारीवर बोललं गेलेलं आहे. तर मग अशा वेळी टक्केवारी यांना मिळाली नाही म्हणून बोललं जात आहे का फक्त एकाच पक्षातल्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी टक्केवारी हडप केली आणि यांना त्या टक्केवारीतले भागीदार बनवले नाही म्हणून असं होतंय? तर अशा वेळी तुम्ही जर लक्षात घेतलं तर ही जी जलजीवन मिशनची योजना आहे ही पूर्ण सातपुड्यात याचा बोजवारा उडालेला आहे. कुठेही आतापर्यंत जलजीवन मिशनच्या अनुषंगानं एकाही आदिवासीला एक थेंब पाणी सुद्धा या योजनेद्वारे प्यायला मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळी जिल्हेभरातले जे काही आदिवासी नेते आहेत, ज्यावेळी आपण विचार करतो की आदिवासी मुलं पेसा भरतीसाठी धावाधाव करत आहेत, आपली अधिसंख्य पदं भरली जावी म्हणून राज्य शासनासाठी राज्य शासनाबरोबर आपण भांडलं पाहिजे, आदिवासींवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्यावर भांडलं पाहिजे. आदिवासींचं शिक्षण आहे, DBT सारखे महत्त्वाचे गंभीर मुद्दे आहे, मणिपूरसारख्या अन्यायकारक गोष्टी आहे, आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासी बिना परवानगी जे आहेत त्या सर्रासपणे घेतल्या जात आहेत, आदिवासी महिलांवर आज अन्याय अत्याचार होत आहेत. या गोष्टीवर बोलणं सोडून ही जी काही जलजीवन मिशन योजना आहे याच्यावर बोललंच पाहिजे. भ्रष्टाचार होतो आहे, परंतु याच्यात हे वाटेकरी नाहीत का, हे भागीदारी नाहीत का, हे मला विचारायचं आहे. आणि अशा वेळी अर्धी जिल्हा परिषद जी सर्वसाधारण सभेत किंवा जिल्हा परिषद हे सगळे विषय मांडू शकते, आमदार खासदारांच्या एका फोनवर सीईओ किंवा जे तत्सम अधिकारी आहेत ते सगळे आहे नाही का ऐकू शकतात, त्यांच्या फोनवर आदेशित होऊ शकतात. अशा फालतू मागण्यांसाठी ही लोक रस्त्यावर येत आहेत, याला काय अर्थ समजावा? तर अशा वेळी हा फक्त इलेक्शनचा स्टंट आहे असं तरी मला वाटते. सांगितलं जातंय की आमदारांचं, खासदारांचं आणि जिल्हा परिषदेतल्या सदस्यांचं ऐकलं जात नाही, मग आदिवासी नेते ज्यांना आपण आरक्षण देऊन निवडून आणतो त्यांचं काय काम? मग त्यांनी मग आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखे रस्त्यावरच आंदोलन करायची, तर मग हे विधिमंडळात जाऊन ज्या सभागृहासाठी त्यांना निवडून दिलंय तिथं कधी प्रश्न विचारतील असं आहे. तर सीईओकडे प्रश्न मांडायला आम्ही गेलो होतो असं सांगतायत. एका बाजूला ज्या काही माजी खासदार आहेत त्या म्हणतायत की चोरांच्या उलटा बॉम्बा चालू आहेत. अशा वेळी हे सगळे सत्तेतले वाटेकरी आहेत आणि यांनी या योजनेचा भ्रष्टाचार जो आहे तो काही अंशी जो आहे ना याच्यात हे सगळे जबाबदार आहेत आणि यांना टक्केवारी मिळाली नाही म्हणून हा सगळा फार चालू आहे. आदिवासींना धोका देण्याचा हा कार्यक्रम आहे. आदिवासींच्या सार्वजनिक आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर ही कधी बोलणारच नाही. आणि ही वस्तुस्थिती असताना नंदुरबार जिल्ह्यातले कितीतरी अधिकारी आज भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये आहे, कितीतरी पुढारी आहे ज्यांच्याकडे आज लाखोच्या करोडोच्या गाड्या आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीज आज नंदुरबारमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, बंगले बडे बडे बांधून राहत आहेत, परंतु आदिवासी मुलं यांच्या मागं मागं धावत फिरत आहेत की यांना नोकऱ्या द्या, यांना पैसे, यांना साधी साधी आहे नाही का रोजगारासाठी MIDC बनवून द्या. आज नर्मदेचं पाणी जे आहे तिथं नाहकपणे आदिवासींना विस्थापित करण्यासाठी डॅम बनवा, अशा फालतू गोष्टी चालू आहे आणि आदिवासींच्या खऱ्या मुद्द्यांवर ही लोक लढत नाही असं तरी मला दिसतंय. याच्यात फक्त सत्ताधारी जे जिल्हा परिषदेची सत्ता उपभोगी घेत आहेत तेच नव्हे तर यांच्यात विरोध करणारे हे जे काही लोक जे आज आंदोलन करत आहे हे दोघी जबाबदार आहे. कारण 2019 पासून यांनी आलटून पालटून सत्ता उपभोगली आहे आणि ह्यांना फक्त सत्तेचा जो माज आहे, यांना फक्त आदिवासींच्या प्रश्नांवर दिखावा करायचा आहे. आम्ही लढतो आहे, आदिवासींसाठी भांडतो आहे, परंतु हा आदिवासींसाठी लढा नाही, हा फक्त यांचा तुंबड्या भरण्यासाठी, यांच्या कार्यकर्त्यांचा, या ठेकेदारांच्या मनमर्जीनं आदिवासींचा हक्काचा पैसा पडवण्याचा हा प्रकार आहे. आणि अशा कितीतरी योजना आहे. आपले रोड एका दिवसात वाहून जात आहेत, आपल्या शाळा गडक्या आहेत त्या कुठं पत्रे उडून गेलेले आहेत, आपल्या कुठल्याही आया बहिणींना आजपर्यंत चांगली सुविधा, आरोग्य सुविधा मिळालेली नाही. आज रोजगारासाठी आपण पंढरपूर, गुजरात कुठंतरी भटकत फिरतो आहे.
असेच असंख्य मुद्दे आहेत ज्याच्यावर हे लोक बोलत नाहीये. तर ह्या लोकांनी फक्त हे इलेक्शनसाठी केलेले स्टंट आहेत ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि या लोकांना बोलतं केलं पाहिजे. आणि अशा वेळी आपण जागृत नागरिक म्हणून, युवक म्हणून, आदिवासी म्हणून ह्या गोष्टीकडं आपण चांगलं निपक्षपातीपणे बघितलं पाहिजे असंच मला वाटते. आणि जलजीवन मिशन सारख्या ज्या योजना आहेत त्याच्यात निष्पक्षपातीपणे चौकशी व्हावी, अधिकारी आणि ठेकेदारांना शासन व्हावं आणि ह्या पुढाऱ्यांची टक्केवारी सुद्धा बंद करावी असं मला वाटते. आणि यावरच आपण जागृत होऊन सातपुड्यातले जे काही नागरिक आहेत, नंदुरबार जिल्ह्यातले समस्त आदिवासी आहेत, ते ह्या पुढाऱ्यांवर अंकुश ठेवतील आणि अधिकाऱ्यांची, पुढाऱ्यांची आणि ठेकेदारांची ही जी काही लॉबी आहे जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये असेल किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही आदिवासी विभाग असेल किंवा ह्या सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये हा जो काही धुमाकूळ चालू आहे पुढारी आणि ठेकेदार अधिकारी मिळून, हा बंद करूया असं तरी मला वाटते. सर्वांनी हा व्हिडिओ आहे तो याच्यातले सत्य जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांना जागृत करा. आणि माझं जे इंडिजिनस अर्थात आदिवासी Law Corner हे जे काही चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत सत्य पोहोचवा. तोपर्यंत आपकी जय, जय आदिवासी.